लक्ष्मी उद्यान येथे महिला दिनानिमित्त योग शिबिर संपन्न. अहिल्यानगरला त्रिपुरा योग संस्थेच्या माध्यमातून महिला दिनाच्या निमित्ताने मोफत योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्ष्मी उद्यान या ठिकाणी 70 महिलांच्या उपस्थितीत शिबिर संपन्न झाले. संस्थेच्या योग शिक्षक निनाद ढोरे यांच्या संकल्पनेतून गेल्या 4 वर्षापासून महिला दिनानिमित्त शिबिर आयोजित केले जाते. वर्षभर गरजू आणि आजारी महिलांसाठी मोफत योगाचे क्लास घेतले जातात, त्यामुळे अनेक महिलांना याचा फायदा होत आहे.
नाही, राहू दे, मागचं नाही येणार, ते मी घेतो.
नमस्ते, मी सुजाता बुरा. आमचे चितळे रोडवर जे त्रिपुरारी योगा सेंटर आहे, तिथे जवळजवळ 6 ते 8 महिने झाले मी जातीये. माझा अनुभव असा आहे की आम्ही लेडीज दिवसभर काम, परत जॉबचं टेन्शन, घराचं टेन्शन, जे काही आमच्या मनात जे प्रश्न उद्भवतात, सकाळी आम्ही योगा क्लासला गेलो की ते प्रश्न जे आहेत, आमचे क्वेश्चन जे आहेत ते सगळे सुटतात. आम्ही योगा क्लासमध्ये गेलो तो एक रिलॅक्स, एक स्ट्रेस असतो आणि भरपूर नॉलेज, म्हणजे फक्त योगा आणि ह्याच विषयी नाही, इतकं नॉलेज मिळतं आमच्या निनाद मॅडम कडून की आम्ही हे शब्दात व्यक्त नाही करू शकत. म्हणजे रोज एक प्रश्नचिन्ह घेऊन जातो आम्ही आणि त्या क्लासमध्ये गेल्यावर आम्हाला त्याचे उत्तर ऑटोमॅटिक मॅडमच्या बोलण्याने मिळतात. इवन त्यांचे डाईट प्लॅन्स असो, योगा असो किंवा आमच्या लेडीजचे काही पण प्रश्न असो, ते सगळे त्या योगा क्लासमध्ये आल्यावर सुटतो. आणि आम्ही खूप लकी आहोत की मॅमच्या क्लासमध्ये आम्ही जॉईन केले आणि गेल्या 8 महिन्यापासून आम्ही त्यांच्यासोबत प्रवास आमचा चालू आहे आणि असंच कंटिन्यू राहणार even till death. Thank you so much.
Okay, एकच मिनिट. ओके.
नमस्कार, माझं नाव रोहिणी कुलकर्णी. मी त्रिपुरारी योगामध्ये रोज नियमित क्लासला जाते. जागतिक महिला दिनाच्या तर पहिले सर्वांना शुभेच्छा. मी सर्वांना सांगू इच्छिते की मी लहानपणापासून असं ऐकत आली आहे की महिलांनी स्वतःसाठी जगावं, स्वतःसाठी काहीतरी करावं, पण स्वतःसाठी जगणं काय असतं हे मला त्रिपुरारी योगामध्ये आल्यावर कळलं. निनाद मॅडम अतिशय सुंदर शिकवतात, कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, मुद्रा शिकवतात. माझे तर कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले फक्त मुद्रा केल्यामुळं. मॅडमनी सांगितलेल्या मुद्रा आम्ही दिवसभरही करत असतो. सकाळी तर आम्ही असतोच, पण दिवसभरही आम्ही त्या योगाच्या याच्यामध्ये असतो आणि खूप छान वाटतं. मला स्वतःलाच खूप फरक पडला.
नाव सांगा.
नमस्कार, मी स्वाती महेंद्र कुलकर्णी. मी त्रिपुरारी योगामध्ये 2 महिने झाले आली आहे, पण मला खूप वर्ष करत आहोत असे वाटते. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या त्रिपुरारी योगामध्ये येऊन या ग्रुपमध्ये सर्वजण 40 ते 50च्या वयोगटातील असून त्यांना सर्वांना याचा खूप फायदा झाला आहे. योगामध्ये सर्वांचे काही प्रॉब्लेम्स असतील त्याचं सोल्युशन निनादताई करतात, त्यामुळे सर्वजण आनंदी उत्साही असतात. यामध्ये सुद्धा देखील निनादताई गरिबांना जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जर पैशाची सोय होत नसेल तर त्या मोफत योगाचे क्लासेस घेऊन त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असतात.